आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस, वार आहे सोमवार आणि उद्या आहे भोगी. त्याचबरोबर उद्या शाकंभरी पौर्णिमा पण आली असल्यामुळे उद्या सुवर्णयोग साधून आलेला आहे. त्यामुळे बघा, आपल्याला उद्याच्या दिवशी काही खास कामे करायची आहेत. त्याचबरोबर आपल्याला उद्या न विसरता गाईला एक वस्तू खाऊ घालायची आहे. बघा, तुम्ही उद्याच्या दिवशी काहीही नाही केलं तरी चालेल, पण गाईला ही वस्तू आवर्जून खाऊ घाला. बघा, भोगी म्हणजे काय, तर या दिवशी आपल्याला जेवढ्या गोष्टी उपभोगता येतील तेवढ्या आपण उपभोगायच्या. त्याचबरोबर आपल्या आयुष्यातले जे भोग आहेत ते दूर करण्यासाठी या दिवशी केलेले उपाय हे खरंच प्रभावी ठरतात. त्यामुळे बघा, अवश्य गाईला ही वस्तू न विसरता खाऊ घालायची आहे. त्याचबरोबर उद्या शाकंभरी पौर्णिमा पण आहे. पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णूंना समर्पित असते आणि उद्या भोगीचा पण दिवस आहे. त्यामुळे उद्या न विसरता गाईला ही वस्तू खाऊ घाला. बघा, आपल्या आयुष्यामधले काही अडचणी असतील, संकटे असतील किंवा अडकलेली कामे असतील, नक्कीच या उपायामुळे दूर होतात. त्याचबरोबर आपली धनवृद्धी होते, आर्थिक प्रगती होते, आपल्या घराची नक्कीच यामुळे प्रगती होते. त्यामुळे या गोष्टी किंवा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. बघा, गाईला उद्या कोणती वस्तू खाऊ घालायची आहे हे तर मी तुम्हाला सांगणारच आहे. त्याशिवाय उद्या भोगीचा दिवस आहे, त्यामुळे उद्याच्या दिवशी आपल्याला कुठली कामे ही आवर्जून करायची आहे आणि त्याचबरोबर काही कामे जे टाळायचे आहेत ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, भोगी दिवशी काही कामे केल्याने नक्कीच आपल्याला आपल्या अडचणींमधून, संकटांमधून मार्ग मिळतो. आपल्या मागचे भोग हे कायमचे दूर होतात. त्यामुळे भोगीच्या दिवशी काही उपाय आपल्याला करायचे आहेत, काही कामं आपल्याला करायची आहेत आणि काही कामं मात्र आपल्याला अजिबात करायची नाहीत. तर बघा, उद्या भोगी आहे, त्यामुळे उद्या आपल्या घरामध्ये भोगीची भाजी जी आहे ती आपल्याला बनवायची आहे. ज्या काही भाज्या तुमच्या म्हणजे तुम्ही जिथे राहता तिथे उपलब्ध आहेत त्यांची मिळून भोगीची भाजी अवश्य बनवायची आहे. त्याचबरोबर बाजरीची भाकरी देखील आपल्याला बनवायची आहे. बाजरीला आपल्याला तीळ लावून अशा प्रकारे ही भाजी बनवायची आहे. त्याचबरोबर या दिवशी जो पिवळा भात असतो राळ्याचा तो बनवला जातो किंवा जो आपला साधा भात आहे तर तो बनवायचा. पण तांदळाची पिवळी जी खिचडी असते ज्यामध्ये गाजर मटार असतं, तर अशी खिचडी आपल्याला बनवायची असते. या दिवशी पिवळा भात बनवल्या बनवण्याला खूप महत्त्व असते. त्यातल्या त्यात राळ्याच्या भाताला तर खूप जास्त महत्त्व आहे. त्यामुळे भोगीची भाजी, बाजरीची भाकरी, राळ्याचा पिवळा भात हे आपल्याला बनवायचं आहे.
त्याचबरोबर अशा पद्धतीने आपण बाजरीची भाकरी, राळ्याचा भात, पिवळा भात, भोगीची भाजी जे बनवलेलं आहे तर असं हे ताट आपल्याला एका सवाष्णीला हळद कुंकू लावून त्याचबरोबर तिळगुळ देऊन हे ताट एखाद्या तरी सवाष्णीला द्यायचं आहे. शक्य असेल तर तुम्ही पाच अकरा सवाष्णींना पण द्यायचं देऊ शकता, पण नाही शक्य तर एका तरी सवाष्णीला तुम्ही अशा प्रकारे हे भोगीचं ताट हे द्यायचं आहे. बघा, यामुळे नक्कीच आपल्याला शुभ फळ हे प्राप्त होतं. भोगीच्या दिवसाचं हे खूप जास्त महत्त्व आहे. त्याचबरोबर आपल्या देवघरामध्ये देखील हा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. तीळ आणि गुळाचा नैवेद्य देखील देवांना दाखवायचा आहे. तुळशीसमोर आपल्याला उद्या सकाळ संध्याकाळ दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा तुम्ही तुळशीसमोर प्रज्वलित करायचा आहे आणि तुळशीच्या दिव्यामध्ये चिमूटभर आपल्याला तीळ टाकायचे आहेत. त्याचबरोबर चिमूटभर आपल्याला तांदूळ टाकायचे आहेत. तुळशीला देखील थोडेसे तांदूळ आणि तीळ हे आपल्याला अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर बघा, उद्या आपल्याला म्हणजे केस धुवत असताना शिकेकाईचा वापर करायचा आहे किंवा जी आवळ्याची पावडर असते तर त्याचा देखील वापर आपल्याला अवश्य केस धुताना करायचा आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर पांढरे तीळ, त्याचबरोबर गंगाजल हे टाकायचं आहे किंवा गोमूत्र तुम्ही टाकू शकता. जर तुमच्याकडे पंचगव्य असेल म्हणजे काय तर गाईपासून मिळणारे जे पाच पदार्थ आहेत, तूप, दूध, दही, शेण, गोमूत्र यांपासून बनवलेली ती पावडर असते उटण्यासारखी, तर ती चिमूटभर अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून तुम्ही आंघोळ करायची आहे. या दिवशी तुम्ही उटणे वापरू शकता आंघोळीसाठी. त्याचबरोबर तिळाच्या तेलाचा वापर तुम्ही करायचा आहे. अंगाला तुम्ही तिळाचं तेल लावायचं आहे आणि त्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला ही आंघोळ जी आहे तर ती करायची आहे. तुम्ही उटणे देखील वापरू शकता. आता बघा, उद्या शाकंभरी पौर्णिमा पण आहे. शाकंभरी म्हणजेच अन्नधान्याची देवी असते, त्यामुळे उद्या अन्नपूर्णा मातेचं विशेष पूजन आपल्याला करायचं आहे. आपल्या गॅसचं पूजन करायचं आहे. हळद कुंकू लावून घ्यायचं आहे गॅसला. त्याचबरोबर अन्नपूर्णा मातेला आपल्याला जे तांदूळ असतात ते अर्पण करायचे आहेत आणि आपल्या घरामध्ये नेहमी अन्नधान्याची बरकत असावी अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर या गोष्टी अवश्य आपल्याला करायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्या गॅस ओट्यावर पण एक तुम्हाला दिवा लावायचा आहे. भोगीच्या दिवशी चुकूनही आपल्याला मांसाहार करायचा नाही किंवा खूप जास्त मसालेदार पदार्थांचं सेवन करायचं नाही. या दिवशी सात्विक आहार आपल्याला घ्यायचा आहे. ज्या काही पालेभाज्या भाज्या आहेत त्यांचं सेवन आपल्याला अवश्य करायचं आहे. त्याचबरोबर बाजरीच्या भाकरीचं सेवन करायचं आहे.
या दिवशी कोणालाही वाईट बोलायचं नाही किंवा कोणाचा अपमान करायचा नाही. तसं तर कोणालाच इतर दिवशी पण वाईट साईट बोलू नये किंवा कोणाचा अपमान करू नये, पण उद्याच्या दिवशी तर आपल्याला या गोष्टी कटाक्षाने टाळायच्या आहेत. बघा, जर आपण आपल्या घरामध्ये कोण आलेला आहे आणि त्यांचा अपमान केला तर नक्कीच कुठेतरी आपल्याला दोष लागत असतो. तो व्यक्ती आपल्याला आपल्याविषयी वाईट विचार करत असतो. त्यामुळे आपल्या घरामध्ये किंवा आपल्याकडून कोणाचा अपमान होणार नाही किंवा कोणाला वाईट वाटेल असं आपल्याला वागायचं नाही. सगळ्यांशी गोड छान वागायचं आहे. जर तुमची कोणाशी भांडणं असतील किंवा काही कोणाविषयी मतभेद असतील तर स्वतः तुम्ही त्यांच्याशी छान गोड बोला आणि नवीन तुम्ही मैत्रीचे संबंध जे आहेत ते सुरू करू शकता आणि जे काही रुसवे फुगवे आहेत ते दूर करू शकता. उद्या घरासमोर आपल्याला छान अशी छोटी का होईना रांगोळी काढायची आहे. घरामधलं वातावरण सात्विक राहील अशा पद्धतीने आपल्याला घरामध्ये मंत्र जप किंवा धूप अगरबत्ती हे लावायचं आहे, हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. आता बघा, उद्या भोगी दिवशी आपल्याला गाईला एक वस्तू खाऊ घालायची आहे, ती कोणती आहे आपण आता बघूया. तर उद्या आपल्याला बाजरीची भाकरी बनवायची आहे, त्याला तीळ लावायचे आहेत. त्याचबरोबर या बाजरीच्या भाकरीवर तुम्हाला राळ्याचा पिवळा भात घ्यायचा आहे. म्हणजे जे राळं मिळतं तर ते आणायचं, त्याचा भात करायचा, यामध्ये हळद टाकायची आहे आणि असा हा पिवळा भात किंवा राळे मिळाले नाही तर साधा जो भात आहे तर त्याची खिचडी करा पिवळ्या कलरची आणि अशी ही खिचडी पिवळी खिचडी ती घ्यायची आहे आपल्याला बाजरीच्या भाकरीवर. त्याचबरोबर थोडीशी भोगीची भाजी घ्यायची आहे जर तुम्ही बनवलेली असेल तर, आणि त्याचबरोबर थोडेसे तीळ टाकायचे आहेत त्यावरती आणि एक गुळाचा खडा, हे आपल्याला एवढं घ्यायचं आहे. बघा, यामध्ये महत्त्वाचं काय आहे तर बाजरीची भाकरी, पिवळा भात, राळ्याचा किंवा तांदळाचा पिवळा भात, त्याचबरोबर तीळ आणि गूळ हे खूप महत्त्वाचं आहे. भोगीची भाजी बनवलेली असेल तुम्ही तर भोगीची भाजी पण घेऊ शकता. आणि अशा प्रकारे आपल्याला हे गाईला खाऊ घालायचं आहे. गाई तुमच्या घराशेजारी येत असेल तर तिथेच तुम्ही खाऊ घालू शकता. तसं नसेल तर गोशाळेमध्ये आवर्जून उद्या भोगीच्या दिवशी जायचं आहे आणि तिथे गाईला हे पदार्थ खाऊ घालायचे आहेत. आधी त्या भाकरीला हळद कुंकू थोडंसं लावा आणि गाईला पण हळद कुंकू लावा आणि हे गाईला खाऊ घाला. त्याचबरोबर एक केळ देखील तुम्ही गाईला यासोबत खाऊ घाला आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप आपल्याला हे खाऊ घालत असताना करायचा आहे. त्याचबरोबर जी तुमची काही इच्छा असेल किंवा जे काही तुम्ही मागणार असाल ते तुम्हाला सांगायचं आहे. माझ्या आयुष्यामधल्या अडचणी, दुःख सगळं दूर व्हावेत, माझी, माझ्या कुटुंबाची, पतीची, मुलांची प्रगती व्हावी अशी तुम्हाला इच्छा व्यक्त करून दाखवायची आहेत. जे काही दुःख, दारिद्र्य, माझ्या मागचे भोग आहेत ते सगळे दूर व्हावेत अशी तुम्हाला गाईला तिथे प्रार्थना करायची आहे. बघा, असं म्हटलं जातं, जर आपण अशा प्रकारे भोगीच्या दिवशी गाईला हे खाऊ घातलं तर आपली जी प्रार्थना आहे ती विष्णूंपर्यंत, माता लक्ष्मीपर्यंत पोचते आणि आपल्या मागचे जे भोग आहेत ते दूर होतात, आपल्या आयुष्यातल्या अडचणी, संकटे हे दूर होतात. त्यामुळे बघा, प्रत्येकाने हा उपाय उद्या करा आणि गाईला या पद्धतीने हे खाऊ घाला. बघा, नक्कीच आपल्या ज्या काही कामातल्या अडचणी आहेत त्या दूर होतात आणि आपली नक्कीच प्रगती होते. त्यामुळे सगळ्यांनी उद्या हा उपाय करायचा आहे. आणि उद्या बघा शाकंभरी पौर्णिमा पण आहे, अगदी छान असा योग जुळून आलेला आहे. त्यामुळे हा उपाय तुम्ही चुकवू नका. हा उपाय सकाळी, दुपारी, संध्याकाळी, अगदी रात्री देखील तुम्ही करू शकता. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना हा उपाय उद्या करता येईल. सर्वांना भोगीच्या आणि संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.